MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवड येथे नव्याने सुरू झालेल्या अद्ययावत अशा डॉक्टर संकेत अशोक राजगे यांच्या राजगे मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिकचे रविवारी 30 मार्च रोजी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर उद्घाटन झालंय. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते आणि पुणे आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन झाले. तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे तहसील कार्यालयासमोर या सेवेचा प्रारंभ झाला. प्रारंभी नामदार जयकुमार गोरे यांनी फीत कापून उद्घाटन केले. या युनिटमधील सर्व विभागांचे आणि संयंत्रांची पाहणी त्यांनी केली. डॉक्टर संकेत राजगे यांनी म्हसवड येथे एकाच छताखाली अद्ययावत आणि अल्प दरामध्ये ही सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला आणि शुभेच्छा दिल्या. डॉक्टर नितीन वाघमोडे यांनीही डेंटलच्या सेवेला शुभेच्छा दिल्या आणि सेवाभावातून दिल्या जाणाऱ्या या वैद्यकीय सेवेचे त्यांनी स्वागत केले. राजगे मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिकचे डॉक्टर संकेत राजगे, अशोक मेडिकलचे संचालक अशोक राजगे, राजगे हॉस्पिटलचे डॉक्टर दिलीप राजगे, डॉक्टर संकल्प राजगे, डॉक्टर प्रणव राजगे, डॉक्टर श्रवण राजगे यांनी पाहुण्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची प्रतिमा, शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. या युनिट संदर्भामध्ये माहिती देताना डॉक्टर संकेत राजगे म्हणाले, एकाच छताखाली सर्व प्रकारच्या तपासण्या आहेत. दंतचिकित्सा येथे होणार आहे. यासाठी अद्ययावत संयंत्र उपलब्ध आहे. Blood collection, ECG, colour Doppler sonography, stress test, digital X-ray, 32 स्लाइसचे अद्ययावत CT scan, root canal ते इम्प्लांटपर्यंत सर्व प्रकारची सेवा देणारे डेंटल युनिट हे येथील वैशिष्ट्य असल्याने त्यांनी सांगितलं. याप्रसंगी म्हसवड नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्य अधिकारी डॉक्टर सचिन माने, अप्पर तहसीलदार मीना बाबर निंबाळकर, म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, इंडियन डेंटल असोसिएशन सातारा जिल्हा अध्यक्ष डॉक्टर महेश माने, मान तालुका लाडकी बहीण योजनेचे तालुका अध्यक्ष आप्पासाहेब पुकळे, MDS doctor Sachin Gugwad, MDS doctor Pradeep Dhamal, doctor Vaibhav Mirajkar, doctor Sagar Patil, मान पंचायत समितीचे माजी सभापती दादासाहेब शिंगाडे, बनगरवाडीचे सरपंच विक्रम शिंगाडे, पोलीस पाटील शहाजी बनगर, म्हसवड मेडिकल असोसिएशन सर्व पदाधिकारी आणि डॉक्टर्स, मान मेडिकल असोसिएशन सर्व पदाधिकारी आणि सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.